आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथील ऊसाला आग, शॉर्ट सर्किटमुळे 2 एकरमधील ऊस भस्मसात. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे आज सकाळी 11च्या सुमारास जोराचा वारा सुरू झाला व त्या वाऱ्यामुळे शेतातील लाईटच्या तारा एकमेकांना चिटकल्या. यामुळे शॉर्ट सर्किट होत ऊसाला आग लागली. आहेर बोरगाव येथील सर्जेराव हरिभाऊ लहाने यांच्या 15 एकर शेतात ऊस तोडणी चालू आहे. त्यात 25 टन ऊस तोडला असून यावेळी अचानक लागलेल्या आगीमुळे 2 एकरमधील ऊस जळाला असून ऊसतोड कामगार व गावकरी यांनी आग विझवली. यामुळे पुढील ऊस जाळण्यापासून वाचवण्यात यश आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.